नमस्कार सर्वांना. आज गेलो होतो आम्ही पाटणादेवीला आणि सर्व गेलो होतो, सर्व फॅमिली, सासूबाई सासरे माझे. आणि जाताना अगोदर तिथं म्हसोबा लागतो आणि म्हसोबाचं अगोदर दर्शन घेतलं घाटामध्ये आणि मग तिथं दर्शन घेतलं आणि मग गेलो पुढे पाटणादेवीला आणि तिथं ओटी ते घेतली आणि सर्व साहित्य घेऊन मग दर्शनासाठी गेलो. आणि मध्येच गेलो त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती आणि नवरात्रामध्ये इथं खूप गर्दी असते, दर्शन पण होत नाही. पण असं आमचं छान दर्शन झालं आणि पूजाही छान व्यवस्थित झाली आणि गर्दीच नव्हती, त्यामुळं आरामात पूजा झाली. आणि खूप सुंदर अशी देवी आहे तिथली, इतकं सुंदर तिचं रूप. आणि तिथं खूप वानर आहे आणि मग खाली एक मंदिर होतं, तिथं पूजा केली आणि दर्शन घेतलं. आणि देवीचं असं सुंदर असं रूप आहे, खूप सुंदर आहे आणि दर्शन पण छान झालं. आणि मग तिथं आम्ही थोडीशी भेळ खाल्ली, भेळसाठी थांबलो होतो. आणि मग मस्त सुंदर असा व्ह्यू झालेला आहे तिथं, खूप सुंदर पावसामुळे हिरवंगार आणि खूप छान वाटतं तिथं. मग घरी आलो आणि सर्वांना चहा केला, सर्वांनी चहा घेतला. आणि मग संध्याकाळी धनतेरस आहे आज, त्यामुळे धनतेरसची पूजा केली. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या.